नमस्ते, मी मीनल शाह. तुम्ही मला बिग बॉस मराठी सीझन तीनमध्ये पाहिलंच असेल. आज आपण नवीन सीझन सीझन पाचबद्दल बोलणार आहोत. तर बघूया या गप्पा कशा रंगतात.
मीनल, पहिले तर तुझं स्वागत आहे स्टार मीडिया मराठीमध्ये. महाराष्ट्राची वाघीण म्हणून तुझी ओळख मिळाली होती तुला बिग बॉस सीझन थ्रीमध्ये. सो पहिले तर कशी आहेस तू आणि अ, खूप दौरे तुझे चालू आहेत, बिझी शेड्यूल आहे तुझं, अ, खूप ट्रॅव्हल करतेस आणि त्यातून सुद्धा तू बिग बॉस पाहतेस. पहिले तर काय सांगशील त्याबद्दल आणि किती फॉलो करतेस यावेळीचा बिग बॉस?
अ, बरं बोललास तू. ॲक्च्युली माझ्या बिग बॉस नंतर गेले दोन वर्ष मी माझ्या एका पर्सनल प्रोजेक्टवरती खूप म्हणजे जीव तोड मेहनत करते. It's not related to industry, पण जेव्हा अ, मी एक दीड महिन्यानंतर सोशल मीडियावरती अनाऊन्स नक्कीच करेल, तेव्हा तुला कळेल की कोणता प्रोजेक्ट होता. पण अ, त्याहूनही जास्त अ, मला एक्साइटमेंट होते की नवीन सीझन कधी येईल. आणि अनफॉर्च्युनेटली फोर्थ सीझन मला पाहायला मिळाला नाही. जसं मी म्हटलं, मी माझ्या कामामध्ये बिझी होती, पण आत्ता माझा प्रोजेक्ट संपत आला आहे, त्यामुळे मी थोडीशी फ्री आहे आणि त्याहून अ, मी ट्रॅव्हल करत असते हे तुम्ही बघितलं असेल. तर जेव्हा मी इंडोनेशियावरून परत आली तेव्हा माझं एकच फोकस होतं की माझे जेवढे पण वाचलेले एपिसोड्स आहेत ते मला पाहायचे आहेत आणि हा सीझन मला फॉलो करायचा आहे, कारण का खूपच व्हायरल होता सगळीकडे, इंस्टाग्रामवरती जी चर्चा चालू चालू होती आणि मला असं वाटत होतं की म्हणजे मला पण बघायचं आहे काय चालू आहे. तर मी हे पाहायला सुरू केलं थोडं लेट, पण मी सगळे एपिसोड आता कव्हर केलेत आणि आता तुम्हाला जेही प्रश्न विचारशील, मी एकदम एक्सायटेड आहे या सीझनबद्दल बोलायला.
बरं मीनल, अ, खूप चेंजेस झालेत यावेळच्या बिग बॉसमध्ये. आत्ताचा सीझन रितेश देशमुख होस्ट करतेत, तर त्यांच्याबद्दल तू काय सांगशील आणि जर महेश मांजरेकर आत्ता असले असते तर किती चित्र चित्र बदललं असतं?
राईट. <laughs> कंप्लीट बदललं असतं. मी एक सांगेल की अ, रितेश सर ऑफकोर्स त्यांच्या प पद्धतीने खूपच छान करतायत होस्ट, पण he is too good for the show. He is very sweet आणि ह्या शोसाठी असा कोणतरी व्यक्ती, असा कोणतरी होस्ट पाहिजे जी आमच्यासारख्या बोलतात ना एकदम बंडखोर कंटेस्टंटला एकदम चांगली शाळा घेतील आणि महेश सर त्याच्यासाठी परफेक्ट आहेत. मी हे नाही म्हणत आहे की महेश सर माझ्या सीझनमध्ये होते आणि गेल्या तीन सीझनमध्ये होते म्हणून त्यांना घ्यायला पाहिजे. मला असं वाटतं की ते डिझर्व करतात, कारण का त्यांना माहिती आहे की असल्या कंटेस्टंटला कसं लाईनीवरती आणतात. मग आता रितेश सर खूपच स्वीट आहेत, म्हणजे ऑफकोर्स ते त्यांचे मुद्दे व्यवस्थित कंटेस्टंटपर्यंत पोहोचवतात, पण ते एकदमच अ, तुम्ही किंवा आवजाव करून बोलतात आणि एकदम चांगल्या पद्धतीने समजवतात. पण जे बिग बॉसच्या घरात कंटेस्टंट जातात त्यांना चांगली पद्धत ही समजत नाही, त्यांना एकदम अ, शाळा घेऊनच समजवलेलं कळतं. तर ऑफकोर्स माझ्यासोबत मला असं वाटतं खूप सारे प्रेक्षक हे महेश सरांना नक्कीच मिस करतात आहेत आणि त्यांची जी अ, चावडी असायची अ, ती एकदम धमाल असायची, तर खरंच आम्ही मिस करतोय. पण ऑफकोर्स रितेश सर खूप छान करतात आहेत, so no doubts, but yeah.
जर आता महेश सर असले असते तर सगळ्यात जास्त शाळा कोणाची घेतली असती असं तुला वाटतंय?
<laughs> सगळ्यांना माहिती आहे कोणाची शाळा जास्त गेली असती, ती आहे निक्की. कारण का जसं आमच्या सीझनमध्ये मीरा होती आणि तिची खूप शाळा घ्यायचे आणि ह्या सीझनमध्ये निक्कीने म्हणजे तिथं मीराच्या टेन टाइम्स निघाली, म्हणजे ती एवढं गोंधळ घालते पूर्ण सीझनमध्ये. महेश सर असते ना, त्यांनी एकदम तिला एकदम बोलतात ना चांगली शाळा घेतली असती आणि चांगलंच तिला बजावलं असतं आणि I am sure तिच्यामध्ये खूप चेंजेस नक्कीच दिसले असते.
अ, बरं, आता वाईल्ड कार्ड एंट्री झालेली आहे संग्राम अ, यांची. सो त्यांच्याबद्दल तू काय सांगशील की अ, वाटतंय का की ते पॉवरफुल म्हणजे अरबाजच्या अगेन्स्ट ठरतील?
तर ऑनेस्टली जेव्हा त्यांची एंट्री झाली तेव्हा आप माझ्यासोबत I am sure सगळे ऑडियन्स खूप एक्सायटेड आहेत, कारण का त्यांना बघून असं वाटतंय की हां ते अरबाजला नक्कीच टक्कर देतील. कालचा एपिसोड मी बघितला तेव्हा मला असं वाटलं कॅप्टन्सीच्या टास्कमध्ये ते अजून चांगल्या पद्धतीने अरबाजला टक्कर देतील, पण तेवढी दिली नाही. पण आजच्या प्रोमोमध्ये मला असं वाटतंय की ते देणार आहेत, तर त्यांच्याकडून खरंच खूपच अपेक्षा आहेत आणि कुठे ना कुठे असं वाटतंय की हां ते देतील टक्कर. बट एवढंच आहे की त्यांनी आपल्याला स्वतःला एकदम कंट्रोल नाही ठेवायला पाहिजे, म्हणजे he should go all out आणि एकदम बिंदास त्यांना नडायला पाहिजे अरबाजला आणि प्रत्येक त्या व्यक्तीला, म्हणजे जो जास्त अति करतोय गेल्या काही एपिसोडपासून, कारण का संग्राममध्ये ती क्वालिटी आहे.
मिनल, अ, जान्हवीबद्दल तुझं मत काय?
<laughs>
अगोदरची जान्हवी आणि आत्ताची जान्हवी?
मला असं वाटतं की जान्हवीने वेळेत पलटी मारली ते चांगलं झालं. स्टार्टिंगला असं होतं की ती खूपच निगेटिव्ह जात होती आणि पूर्ण शोमध्ये मला असं वाटतं की जान्हवीला टाकलं होतं निक्कीच्या अगेन्स्टसाठी, पण त्या एकत्र आल्या त्यामुळे पूर्ण एपिसोड्स जे इनिशियल होते ते पूर्ण निगेटिव्ह झाली ती खूपच, म्हणजे मला बघवतच नव्हतं. सर्वात जास्त मला असं वाटतं की आपण बोलतो ना मोस्ट फेवरेट कोण कोण असेल, तर आजकाल लोकांचे असे क्वेश्चन होते की कोण तुम्हाला आवडत नाही आणि त्याच्यामध्ये जान्हवीचं नाव सर्वात आधी होतं प्रत्येक प्रेक्षकांसाठी किंवा जे सेलिब्रिटी I am sure तुम्ही विचारले असेल त्या सगळ्यांना जान्हवी ही नकोच होती. पण बरं आहे की आता तिने थोडासा गेम चेंज केला आहे, पण मला असं वाटतं की एकदा जी इमेज पडली आहे तिला ती सुधारायला वेळ लागेल. I hope की इन अ पॉझिटिव्ह वे ती चेंज करेल. आत्ता पण तिचं असं होतं की ती प्रयत्न करते पण पुढे मागे तिचं थोडा ना थोडा गेम परत घसरतोच. पण आता बघूया ती काय करते. ऑनेस्टली ॲज अ म्हणजे मला पर्सनली ती एवढी काय आवडत नाही.
अ, बरं मिनल, या सीझनची आर्या, अ, तिचं म्हणजे तुलना असं म्हणजे तुझ्याशी थोडंफार रिलेटेड केलं जातं आहे की अ, तुझ्या टाईपची आहे पण तेवढी स्ट्रॉंग नाही आहे तशी बघायला गेली तर. तर तू काय सांगशील तिच्याबद्दल की ती अ, तशी गेम खेळते का किंवा अ, तुझ्यामधल्या ती तिच्यामध्ये क्वालिटी अशा काही दिसतात का?
तर जेव्हा आर्याने एंट्री केली, ऑफकोर्स इनिशियली ती टीम एमध्ये होती त्यामुळे एवढं काही समजलं नाही, पण जेव्हा तिचं भांडण झालं आणि ती बाहेर निघाली आणि जेव्हा तिने अरबाजला टक्कर दिली तेव्हा नक्कीच मला खूप लोकांनी डी एम केलं इंस्टाग्रामवरती की आर्या ही नेक्स्ट म्हणजे मीनलसारखी एकदम भिडते आणि मलाही तिचा गेम खूप आवडला. पण एकच तिचा प्रॉब्लेम आहे की ती कधी एकदम छान खेळते आणि परत ड्रॉप होऊन जाते. म्हणजे मध्ये असं वाटलं की ती अरबाजसोबत एकदमच फ्रेंडली होत होती किंवा त्याच्या मागे मागेच करत होती. तर ती अ, एका अगर फोकसमध्ये राहील आणि अगेन्स्ट राहायचे अरबाजच्या आणि तशीच राहिली आणि नडत राहिली तर तिचा गेम नक्की स्ट्रॉंग होईल आणि असा वर वर होत जाईल. पण आत्ता सध्या तिचा गेम थोडा झिगझॅग आहे. कधी एकदम छान खेळते, परत ड्रॉप करते, परत छान खेळते, परत ड्रॉप करते. तर असा चालू आहे.
अ, बरं, आता वाईल्ड कार्डच्या एंट्र्या होत्या तेव्हा अ, असं म्हणजे अ, मागच्या सीझनचं कोणतरी येईल किंवा स्ट्रॉंग पर्सन कोणतरी असेल, जसे अ, तू सीझन थ्रीची वाघीण होतीस, सो तुझंही नाव अ, चर्चेत होतं की अ, मिनलचीही एंट्री होऊ शकते किंवा जर समज झाली तुझी entry as a wild card म्हणून, तर तू कोणावरती सगळ्यात जास्त भारी पडशील आणि तुला कसं गेम खेळायला आवडेल?
प- पहिली गोष्ट तर अ, मला thank you की खूप लोकांनी मला मेसेज केले अ, की तुम्ही जा ॲज अ वाईल्ड कार्ड आणि जर मला ही संधी मिळाली तर मी नक्कीच जाईल. आणि अ, सगळ्यांना माहिती आहे की तिथे निक्की ही खूप जास्तच गोंधळ घालते आणि तिला against as a female contestant सध्या कोण नाही आहे. ऑफकोर्स प्रत्येकजण आपल्या पद्धतीने प्रयत्न करतायत, पण मला असं वाटतं मी जाईल तर मी नक्कीच तिला एकदम हंड्रेड पर्सेंट टक्कर देईल. टास्कमध्ये तर नो डाऊट मी तिला अ, एकदमच टक्कर देईल. हां, भांडण्यामध्ये ती नक्कीच जरा वरचढ असतेच, पण तिचे शब्द खूपच घालून पाडून असतात. मी माझी डिग्निटी ठेवून नक्कीच तिच्याशी भांडू शकते आणि तिला गप्प करू शकते. अ, मला असं वाटतं की हां, मी तिला एकदम बिंदास टक्कर देऊ शकते.
बरं, पहिल्या दिवसापासून अ, वर्षाताई आणि निकीचं वाजताना दिसलंय, सो तू काय सांगशील वर्षाताईंबद्दल, तुझं मत काय?
मला तर वर्षाताई खूप आवडतात. म्हणजे मला असं वाटतं की मी त्यांची खूप लहानपणापासून फॅन आहेच, पण बिग बॉसच्या घरात त्यांना बघून आणि ज्या पद्धतीने ते मॅनेज करतात त्या सगळ्या गोष्टी मला खरंच खूप आवडतात. आणि निक्की जसं मी म्हटले की खूपच घालून पाडून बोलते आणि तरीही वर्षाताई आपली डिग्निटी ठेवून तिच्याशी प्रत्युत्तर करतात. I mean amazing. मला असं वाटतं त्यांनी अजून आपला गेम जर स्ट्रॉंग केला तर ते खरंच अजून चांगल्या पद्धतीने ॲज अ कंटेस्टंट आपल्याला दिसतील त्या शोमध्ये.
सोशल मीडिया स्टार खूप आलेले आहेत, ते तूही बघतेस. सो सूरजबद्दल तू काय सांगशील? कारण सूरजला खूप सपोर्ट मिळताना दिसतोय महाराष्ट्रातून, सो त्याच्याबद्दल तू काय सांगशील आणि अ, तुला त्याचा गेम कसं वाटतं?
येस. जर मला तू विचारलं असतं की तुझा फेवरेट कंटेस्टंट कोण आहे तर मी सूरजचंच नाव घेतलं असतं. अ, खरं बघायला गेलं तर मराठीच्या कोणत्या पण सीझनमध्ये किंवा हिंदीच्या असा एवढा छान कंटेस्टंट कधीच आला नाही. एकदम सिम्पल आहे तो. तो बिग बॉसच्या गेमसाठी ॲक्च्युली बनलाच नाही, पॉलिटिक्स हे ते. तो एकदम सिम्पल आहे आणि तीच गोष्ट ॲज अ ऑडियन्स मला आणि I am sure बाकी प्रेक्ष प्रेक्षकांना पण खूप आवडली. तो जसा आहे तसा राहतो आणि तसाच खेळतो, एकदम अ, बिंदास. आणि एकदा त्याने जेव्हा अरबाजला टक्कर दिली तेव्हा तर त्याने म्हणजे माझ्या हृदयात तर खरंच जागा बनवली. ह्याच्या पुढे ऑफकोर्स त्या अ, एक दोन अ, असे टास्क होते किंवा असे मुद्दे होते जिथे तो दिसला नाही. पण मला असं वाटतं की त्याला खरंच कोणतरी गाईड करणारं असेल घरात तर तो नक्कीच पुढे अजून चांगला जाईल. पण as a person, as a contestant मला तो खूप आवडतो.
बरं, तुमच्या सीझनमध्ये तुझी आणि सोनालीची मैत्री खूप गाजली होती आणि आतापर्यंत टिकून आहे तुमची मैत्री.
राईट.
पण अ, या आताच्या सीझनमध्ये तू बघतेस की मैत्री होते, तुटते वगैरे.
<laughs>
सो काय वाटते तुला की शेवटपर्यंत कोणाची मैत्री अ, टिकून राहू शकते किंवा अ, खास मित्र होऊ शकतात ही लोक?
अ, अगदी बरोबर बोललास तू. म्हणजे आ, मी ॲज अ कंटेस्टंट जेव्हा बघते तर मला असं वाटतं हां ठीक आहे, सगळेजण आपला प्रयत्न करतात. पण जेव्हा मी ॲज अ ऑडियन्स बघते मला तो बॉन्ड प्रत्येक अ, व्यक्तीमध्ये ना मिसिंग वाटतो. एकच असे आहेत मला असं वाटतं पॅडी भाऊ आणि सूरज, त्यांच्यामध्ये एक अ, खरंच जेन्युइन मला बॉन्ड दिसतो. पण बाकी सगळ्यांमध्ये ख जसं तू म्हटलास, कधी एकदम भाई बनतात किंवा बहिणी बनतात आणि अचानक तू म्हणजे त्यांचं तुटून जातं लगेच. तर मला हे खूपच फेक वाटतात. अजूनही असा कोणताच बॉन्ड नाही बनलाय त्या घरात जो आपल्यापर्यंत पोहोचलाय. तर that is really missing आणि ॲज अ प्रेक्षक आपण सगळेच ते खूप मिस करतो.
बरं, या सीझनमध्ये इंडियन आयडल विनर अभिजित सावंत सुद्धा आहे.
येस.
काय सांगशील त्याच्याबद्दल, तुझं मत काय आणि त्याचा खेळ तुला कसा वाटतंय?
अभिजित ॲक्च्युली माझ्यासोबत एका सेलिब्रिटी क्रिकेट मॅचमध्ये होता आणि मी त्याला ॲज अ पर्सन मी तेव्हा भेटली होती आणि तो खरंच खूपच छान व्यक्ती आहे बोलायला वगैरे. आणि जेव्हा मी त्याला शोमध्ये बघितलं तर मला असं वाटतं की तो खूपच शांत असं पर्सनॅलिटी आहे. पण इथे तो खरंच खूप चांगला खेळतोय. अ, दोन्ही गेम्स मॅनेज करतोय, म्हणजे दोन्ही टीम्स. तो इथेही व्यवस्थित पॉलिटिकली मॅनेज करतोय, तिथेही करतोय, which I really like. आणि एक गोष्ट मला त्याची ही आवडते की निक्की त्याला एवढं प्रोवोक करते आणि इनफॅक्ट घरचे पण त्याला नेहमी बोलतात तू काय बोलत नाही हे ते, एव्हरी वन प्रोवोक्स हिम, पण तो आपली डिग्निटी ठेवून उत्तर देतो. हे मला खरंच त्याच्याबद्दल खूप आवडतं. बस एवढंच आहे की थोडं अजून त्याने गेम चांगला करायला हवा, पण as of now he is doing really well. म्हणजे माझं सेकंड फेवरेट कोण सांगेल तर अभिजित आहे.
बरं मिनल, टॉप फायमध्ये कोणाला बघतेस तू?
<laughs> ऑफकोर्स मी अ, सूरजला बघते, कारण का मला असं वाटतं की ॲज अ प्रेक्षक म्हणून आम्हा सगळ्यांना तो खूप आवडतो. Second Abhijit as a contestant ते खूपच चांगलं अ, आपलं प्रयत्न करतायत दोन्ही टीम मॅनेज करून पुढे जायला. थर्ड मला ॲक्च्युली निकीला बघायला नाही आवडणार टॉप फाईव्हमध्ये, पण गेम पर्स्पेक्टिव्ह नुसार ती खरंच तिचं कॉन्टेंट टाकते, भले ते निगेटिव्ह असो, पण शोच्या पर्स्पेक्टिव्हने मला असं वाटतं की ती थ्री किंवा फोर्थ पोझिशन, थर्ड किंवा फोर्थ पोझिशनमध्ये नक्कीच असेल. आणि अम, बाकी उरले आहेत आर्या किंवा अ, पॅडी भाऊ किंवा अंकिता, ह्या तिघांमधलं कोणीही असू शकतं.
बरं, अंकिताचा गेम तू काय सांगशील त्याबद्दल? कारण ती खूप अ, म्हणजे सपोर्ट पण करते सगळ्यांना आणि तेवढीच गेम खेळते आणि तेवढंच घरसुद्धा राखून ठेवते. काय सांगशील?
येस येस. अंकिताबद्दल मला हे सांगायचं की मी तिला फर्स्ट टाइम बघितलं ह्या ह्या सीझनमध्ये. मला एवढं माहीत नव्हतं तिच्याबद्दल.
पण ती खरंच सोशल मीडियावरती खूप फेमस आहे. पण ॲज अ कंटेस्टंट जेव्हा ती घरात आली, इनिशियल फ्यू डेज मला ती एवढी अ, समजली नाही. पण विथ the time खरंच ती एक अशी व्यक्ती आहे जिचा गेम स्लोली स्लोली इम्प्रूव्ह होत चालला आहे थ्रू आउट the episodes. म्हणजे एक एपिसोडच्या नेक्स्ट एपिसोड असं तिचा गेम वाढत चालला आहे. ती अ, खरंच अ, जे बिग बॉस सांगतात किंवा अ, रितेश सर सांगतात, ती ते ट्राय करते आणि तिचा गेम ती इम्प्रूव्ह करते. तर मला आवडतो तिचा गेम. बस I hope की अजून व्यवस्थित करेल. प्रॉब्लेम काय झालाय की ह्या सीझनला आहेत सगळे चांगले contestant. Big Boss, Riteish sir, सगळ्यांनी ट्राय केलं त्यांना हे सांगायला की पोटेन्शियल तुम्हा सगळ्यांमध्ये आहे, पण प्रत्येकजण थोडा असं वाचतो परत शांत होतो, वाचतो परत शांत होतो. हा त्यांचा एक ड्रॉबॅक आहे. जर प्रत्येक जणांनी आपला गेम टॉपवरती ठेवला ना, ते सगळे एकदमच शाईन आउट होऊन जातील.
अ, आत्ताच नुकताच घनश्याम म्हणजेच छोटा पुढारी बाहेर पडलेला आहे आणि अ, तो खूप म्हणजे इकडचा तिकडचा असं सगळं अ, दाखवत होते की कुठल्या ग्रुपमधला आहे त्यांनाच कळत नव्हते आणि अ, सगळे म्हणजे असं बोलत होते की काड्या लावायचं काम वगैरे करतो.
येस.
सो तुला त्याचा गेम कसं वाटत होता आणि आता तो तर बाहेर आलेला आहे, सो तू आत्ताच्या गेममध्ये त्याला मिस करतेस का?
घनश्यामबद्दल हे सांगेल की कितीही झालं, तो गेममध्ये कसाही असला, तो खूप एंटरटेनिंग होता. <laughs> म्हणजे आम्हाला बघून, I am sure सगळ्यांना बघून हसायला येत होतं की तो काय करतोय. Of course as a contestant तो खूप कन्फ्युज होता की काय करायचं, इथे राहायचंय का तिथे राहायचं. पण त्याच्या ह्या वागण्यामुळे ॲज अ ऑडियन्स आपल्याला खूप मजा आली आणि त्याचे खूप सारे रील्स पण व्हायरल झालेत निक्कीसोबत. तर तो एक फेज खूप एंटरटेनिंग होता. पण of course as a contestant big बॉसच्या घरात तो एवढा काही स्ट्रॉंग नव्हता, तर त्याचं बाहेर पडणं हे साहजिकच होतं. पण मला असं वाटतं त्याच्या आधी जर कोणाला बाहेर पडायला पाहिजे होतं तो वैभव होता. कारण का वैभव, I am sure तुझा हा प्रश्न त्याच्याबद्दल असेलच, पण मी आधीच उत्तर देते की तो काहीच करत नाही आहे शोमध्ये. आणि जर कोण ती अ, बोलतात ना बिग बॉसच्या घरात जागा अ, अडून ठेवली आहे, तर तो वैभव आहे. त्याला बाहेर काढा, त्याच्याऐवजी कोणत्याही दुसऱ्या व्यक्तीला टाका. I am sure ती व्यक्ती जास्त चांगलं खेळेल वैभवपेक्षा.